ताई, प्रेमजी गेले का ड्युटीवर?
हो हो, प्रेम भाऊजी बी गेले, जगदीश भाऊजी बी गेले आणि विक्रमजी बी वावरात गेले. हो का? मला वाटलं आज बी सुट्टी करतात का काय, आत्याची तब्येत खराब आहे तर. नाही नाही, असं काही नाही, आता म्हणे तब्येत चांगली आहे म्हणे नाही आता, तर काही अं, थांबू नका म्हणे घरी, जा म्हणे ड्युट्यावर आपापल्या.
हो का? आत्याला आता तसंही चांगलं वाटत आहे ना, चांगली वाटत आहे तब्येत?
हां, आत्याची तब्येत तर ठीक आहे, पण मला जगदीश भाऊजी म्हणत होते की आत्याला मूग डाळची खिचडीच देसान म्हणे, दुसरं काही नका देऊ, तेही फिक्की, तिखट काहीच नाही.
माय माय, आता खाईन का?
खायन नाही तर कोणाला सांगा, हं खास लागेल तब्येतसाठी. आणि मामीला बी तेच देसान, मामीला बी तेच खायचं आहे, दोघीले तेच द्यायचं, फिक्की खिचडी, तेही मूग डाळची, तिखट काहीच नाही त्याच्यात, काहीच नाही टाकायचं त्या खिचडीत, तिखट मीठ काहीच नाही टाकायचं, अशीच द्यायची.
नाही बाई, आता बाई नाही खाणार. आणि ते मामी किती चटकेला आहे तुम्हाला माहीत आहे ना, मामी खाणार का?
खास लागन ताईले, खास लागन. जगदीश भाऊजी म्हणे जर ताईनं खाल्ली नाही तर मला फोन करसान म्हणे. बापा रे, आता खास लागन ताईले. मग नाही तर काय बापा, खाल्लं नाही पुरत का? जान आहे तर जान आहे बापा.
हो हो, बरोबर आहे.
आपण का शौकानं खाऊ घालवलं का ताईले? हां, तसं जेवण आपण शौकानं खाऊ घालत आहे का? त्याची तब्येत खराब झाली म्हणून ते खाऊ राहिले, नाही तर आपण का त्याला शौकानं खाऊ घालवलं?
हो, पण ताई तर समजलं पाहिजे ना, ते म्हणे की आणून खाऊ घालू राहिल्या.
नाही नाही, जगदीश भाऊजी म्हणे ना, हं, आत्यासमोर म्हणे याले तर मी जे म्हणेन तेच द्यायचं म्हणे, दुसरं काही खाले म्हटलं आणि खाल्लं नाही तर मला फोन करायचा म्हणे.
हो बाई, माय म्हणणं आहे जे डॉक्टर म्हणते तेच खाले पाहिजे. हां, आपल्या जीवाच्यावर काही नाही आहे बाप्पा. काय आहे बाप्पा, हां, चांगलं चांगलं खा वाटते, पण अं, नंतर आपल्याला तकलीफ होते ना, वयमानानुसार सूट बी नाही होत ना काही. आता पुरी तब्येत चांगली होईपर्यंत आता त्याला तेच खा लागेल, मग डाळची खिचडी आहे ना.
हो हो, मग डाळची खिचडीच खा लागल. माय माय माय, भजे खाता किती चटका होता ताईले. हां, मिरच्या आणा, हे आणा, ते आणा. हां, म्हणत बी होतो खाऊ नका आता तब्येत खराब होईल, खाऊ नका मामी तब्येत खराब होईल, पण ऐकत होत्या का दोघी? हं, ऐकत नव्हत्या. ते म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी, जसं तुम्ही करसान तसं भरसान. नाही पहिलेच जर आपलं ऐकलं असतं तर एवढी जीवाला तकलीफ बी नसती झाली बापा, आणि असं खा बी नसतं लागलं. हां, जसं नॉर्मल जेवण करतो तसं करायला भेटलं असतं. हं हं ऐकतच नव्हती ना त्या, ऐकतच नव्हती.
आता सोड, मामी कशी कुरली होती, मामी ऐकत होती का? आणा आणा आणा, हां, एकावर एक एकावर एक, एक प्लेट दिली तेही खाल्ली, दुसरी दिली तेही खाल्ली, तिसरी दिली तेही खाल्ली. हं? वयमानानुसार खाले पाहिजे ना, जे सूट होते तेच खाले पाहिजे. तशी बी आत्या आणि मामी स्वतःला लय शाण्या समजतात, लय शाण्या समजतात त्या दोघी.
ताई म्हणतात ना, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
<laughs> हो, बरोबर बोलली तू. कधी कधी दुसऱ्याचं ऐकून घ्यायला पाहिजे, पण ऐकतात का ते? आणि आत्याला असं म्हटलं तर राग येते बाप्पा, मलाच बोलू राहिले म्हणते तुम्ही, माझी तब्येत खराब आहे म्हणते, मलाच बोलत आहे म्हणते, मलाच बोलत आहे. त्या दिवशी ऐकलं नाही का कशी बोलत होती तर?
हो बाप्पा, ताईला बोलणं बी गुन्हा आहे, काही बोलायला नाही परवडत बाप्पा आपल्याला. पण काय जिथं घ्या लागेल ना बाई ताईची, काय जिथं घ्या लागेल ना, सासू आहे आपली, किती झालं तर.
असं नाही म्हणत आहे आम्ही की आम्ही काळजी नाही घेत, पण सांगू राहिलो की ताईनं किती अति केली, ऐकलं का ताईनं आपलं, हेच सांगू राहिलो होतो.
पण मग आहे ना जीवार येते, मग असं वाटते की आम्ही जेव्हा सांगत होतो तेव्हा तुम्ही आमचं ऐकत होते का, ऐकत होत्या का? आता कशी तब्येत खराब झाली तर आम्हालाच तुमचं करावं लागत आहे, आणि तुमची तब तब्येत चांगली असते तर कशा बोलता आम्हाला रपरप तुम्ही, मग मग अशी जीवार येते. जाऊ द्या माय, बुडा माणूस आहे, करावंच लागते.
हां, ते तर आहे म्हणा, करू तसेच आम्ही, करा तर लागतेच, पण थोडंसं समोरच्याचं बी ऐकून घ्यायला पाहिजे ना. हं? आपलंच नाही लावायला पाहिजे.
आत्या आपलंच नाही, त्या मामीचं ऐकत राहते.
राहू दे हो माय, आत्याचा बी स्वभाव तुला माहीत नाही का कसा आहे? तर मामी नव्हती तेव्हा बी तशीच होती आत्या. हां, आता मामी आलं तर काय मामीचं नाव झालं, पण आत्याचा स्वभावच तसा आहे.
माहीत नाही बाई, ते मामी आली तेव्हापासून मला असं वाटत आहे, माझं लग्न झालं तेव्हापासून मामी इथंच आहे, गेलीच तर नाही घरी.
त्या मामीचं बजेट बसवा लागते, मामीला पाठवावं लागते आता घरी. लय झालं आता, अति झाली आता, डोक्याच्या वरून पाणी गेलं आता. आता मामीला काढा लागते या घरातून. थांब ना, मामीची थोडी तब्येत चांगली होऊ दे, मामीचाही बजेट बसवतो मी आता. कसं मला आता एका एकाचा बजेट बसवायचा आहे सर, आता बसवतो सराईचे बजेट बसवतो आता मी, एका एकाचे बजेट बसवायचे आहे आता. लय झालं लय झालं. मग मोहिनीताई चालल्या का अं, सोनूबाईच्या इथं?
मोहिनी माहीत नाही बा चालली का नाही चालली तर, मला वाटते नाही जाईन. आत्याची तब्येत खराब आहे ना, तो जाईन नाही वाटते. पण सोनूबाई वाट पाहत असेल ना, सोनूबाईला सांगितलं नाही आपण ना आत्याची तब्येत खराब झाली तर. मी तर सांगणार होती सोनूबाईले, पण रोहिणीताईच म्हणे सांगू नका म्हणे बाईले म्हणे, आताच तर गेली म्हणे. हां, आईची तब्येत खराब झाली होती तर आली होती म्हणे, तर आता इतक्या दिवस राहिली म्हणे, आताच तर गेली म्हणे तिच्या घरी, आता डबल येऊन जाईन म्हणे ते म्हणे, तर राहू द्या म्हणे, तिला नका सांगू म्हणे, फालतूच्या फालतू टेन्शन घेते म्हणे ते, आताच गेली म्हणे तिच्या सासरी, तिला काही सांगू नका म्हणे.
हो हो माय, तेही बरोबर आहे. आताच तर गेली बाई, आता पोराची शाळा गिळा चालू आहे ना. हां, येणंही नाही होत ना त्याचं, येऊन येतील बी तर मग पोराची शाळाही पडते आणि घरी कोण करण मग त्याच्या.
हो तेही आहे ना. जाऊ दे, बरं झालं नाही सांगितलं सोनूबाईला. हो ना, आपण इथं करायला आणि त्याची काय गरज आहे, फालतूच्या फालतू ताईला त्रास, ताईचाही संसार आहे तिकडे नाही मग, नाही तर काय माहिती. हां, छोट्या छोट्या गोष्टीसाठी बोलवायला पुरते का फोन करून? हो ना आपण.
मग रोहिणीताई नाही जात वाटते सोनूबाईच्या इथं आहे ना?
काय जुनं बाप्पा, मला नाही वाटत जाणार म्हणून, पण आता आत्याची तब्येत चांगली झाली तर आता झाले काय. सोनूबाई कशी वाट पाहत बसते मग. हां, मग इथूनच तर म्हणे येशीन व येशीन व चार चार खेप म्हणत होती, येशीन रोहिणी माघारी, येशीन रोहिणी माघारी, चार चार खेप म्हणत होती. हां, आता पाहू आता काय होते तर. अरे मला वाटलंच तुम्ही तेही इथंच असतान म्हणून. बाप्पा रोहिणी ताई तुम्ही काय बोलता का, आम्ही या टायमाला किचनमध्ये नसू तर कुठं असू बाप्पा? हो हो तेही बरोबर आहे म्हणा, या टायमाला तुम्ही किचनमध्येच असता नाही.
मग नाही तर काय बापा, बोला ना काय म्हणून त्या.
मी काय म्हणतो ती वहिनी, मी चालली सोनूबाईच्या इथं, मला आता भाऊजी येणार आहे घ्यायला, फोन लावला होता मी ना सोनूबाईला, सोनूबाई म्हणे भाऊजी निघाले म्हणे तिथून, तर भाऊजी येणार आहे मला घ्यायला आता, तर मी चालली सोनूबाईच्या इथं. चालल्या का तुम्ही? हो हो जातो ना म्हटलं.
आम्हाला असं वाटलं बाप्पा की आता अ, आत्याची तब्येत खराब आहे तर तुम्ही जाता का नाही जात बाप्पा, असं वाटलं आम्हाला.
नाही नाही मी चालली नव्हती, पण आई म्हणे आता माझी तब्येत चांगली आहे म्हणे, मला चांगलं वाटत आहे म्हणे, सोनू वाट पाहत आहे म्हणे तिथं. हां लय म्हणत होती म्हणे की रोहिणीला पाठवशील रोहिणीला पाठवशील म्हणून तू चालली जाय म्हणे, आणि तिला सांगू नको म्हणे माझी तब्येत खराब आहे का काही का काही, ते टेन्शन घेते म्हणे मग. हो हो रोहिणी ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, हो ना आम्ही इथं तिघी तिघी हां सांभाळतो ना आत्याले, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही निष्काळजीपणानं जा, हां तुम्ही आरामात जा, आम्ही सांभाळून घेतो घर. हो ना आम्ही तिघीच्या तिघी. हो ना वहिनी तुम्ही आहे म्हणून तर टेन्शन नाही आहे, हां म्हणूनच टेन्शन नाही आहे. हो रोहिणी ताई तुम्ही आत्याचं तर बिलकुल टेन्शन नका घेऊ. हो ना आम्ही हां टायमावर त्याला दवाया गोळ्या सर्व आम्ही देतो, हां खाण्यापिण्याची सर्व सोय करतो त्याची, तुम्ही जा आरामात. मी तेच म्हणत होती की सोनूबाईला तुमची वाट पाहत आहे म्हणून. हो ना, आणि मला तिथे एका कामानं बी जायचं आहे, लय अर्जंट काम आहे माझ्याला, नाही तर मी गेली नसती, पण मला लय अर्जंट काम आहे तिथं म्हणून मी चालली.
रोहिणी कोणतं काम आहे तुम्हाला?
वहिनी मी सांगेन ना तुम्हाला, सांगेन ना.
माय बाई सांगा ना हो माय, कोणतं काम आहे? म्हणतात काम व्हायच्या पहिले कोणाला सांगा नसते लागत. जर कोणाला काम व्हायच्या पहिले सांगितलं ना तर पचारते ते. हां तुम्हाला सांगेन ना मी, सर्व सांगाल, पण टाईम आहे अजून, टाईम आहे. माय माय अशी कोणती गोष्ट आहे? धीर धरा तुम्ही, सांगतो ना तुम्हाला, सर्व सांगतो मी. पण मला तिथं जाणं खूप अर्जंट आहे, खूपच अर्जंट आहे सोनूबाईच्या इथं जाणं. जर एवढं अर्जंट नसतं ना मी गेलीच नसती.
बरं बरं, दादा येत आहे ना घ्यायला?
हो हो भाऊजी उरायला घ्यायला.
मग दादाचा स्वयंपाक बनवावा लागेल. हां
अलगसे काय बनवावं लागते स्वयंपाक, असं ना बनेल आपल्या घरी?
कसं तिघही भाऊ आता डब्बे घेऊन चालले गेले ड्युटीवर आणि आत्या आणि मामी आहे तर त्याच्यासाठी खिचडीच बनत आहे. मग राहिलं कोण होतं? आपण तिघी. आणि फ्रीजमध्ये दही होतं, हां चांगलं आंबट झालेलं आहे ते दही. तर माया काय विचार होता की त्याचा ढोकळा बनवायचा बा आणि आपण खाऊन घ्यायचा, असा विचार होता. पण आता दादा येणार आहे तर स्वयंपाक बनावा लागेल ना.
बनवून घ्या ना असंच काही साधं. नाही हो माय, जवाई माणूस आहे, चांगलाच स्वयंपाक बनवावा लागेल. जीव काळेपणा करायला नाही पुरं स्वयंपाकासाठी. करतो आम्ही दादासाठी स्वयंपाक बनवतो चांगला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. पण महिनी ते नाही माहीत आता भाऊजी येतील तर जेवण करून येतात घरून का काय का काय, जेवण करतील का नाही करतील माहीत नाही, का आल्याबरोबर निघतील. माहीत आहे हो. मग आता कसं भाऊजीला फोन करून विचारू का? नाही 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 विचारू नका, चांगलं नाही वाटत तसं. तुम्ही येऊन जेवण करसान का असं विचारायला चांगलं वाटते का? हां विचारू नका. मग
मग काय रोहिणी, आम्ही बनवतो स्वयंपाक, स्वयंपाक बनवतो. हां दादा जेव जेवतीन तर जेवतीन, नाही जेवतीन तर नाही जेवतीन. हां आम्ही येऊ ना मग, आम्ही राहिलेलो ना जेवायचं मागं, तो स्वयंपाक आमच्या कामात येऊन जाईल.
हो हो आम्ही येऊ ना, आम्ही ढोकळा बनवणं कॅन्सल करून टाकू मग. पण दादाला फोन करून नका विचारू, चांगलं नाही वाटत. बरं ठीक आहे मग.
आहे का कोणी घरी? अरे कुठे गेले सर्व घरातले? एवढी शांतता काऊन आहे जायच्या घरात? लय शांतता आहे. नाही तर माझ्या सासूचा आवाज तर गेटवर आलो की गेटवरच ऐकू येत असते. हां आज माझ्या सासूचाही आवाज नाही आहे, शांत आहे माझी सासू. काय झालं काय माहीत? मामीजी, ओ मामीजी, बापा रे काय झालं मामीजीले? गेल्या का काय? मामीजी, ओ मामीजी.
हं, कोण आहे कोण आहे बाबा, कोण आहे कोण आहे?
अं, कोण नाही मामीजी, एवढं भिवू नका, मी आहे, रोहिणी घ्यायला आलो.
अरे बापा रे बुवा तुम्ही आहे का? किती भेली होती बापा मी, मॅ म्हटलं कोण आलं कोण नाही. रोहिणी, रोहिणी आहे ना अंदर, तयारी करून आहे बापा, तुमचीच वाट पाहू राहिली ती कालपासून. तुम्ही काल नाही आले तर वाटलं बापा आज बी येता का नाही येत. सोनूला फोन केला तर सोनू म्हणे येत आहे म्हणे, हां बुवा येत आहे म्हणे घ्यायला रोहिणीले. तर आता तयारी तयारी केली बापा तिनं, तिच्या रूममध्ये असं ते.
काय झालं तुम्हाला? काऊन तुमचा आवाज असा आहे ना? शांत शांत काऊन आहे तुम्ही? झोपल्या होत्या वाटते.
हो बापा बसल्या बसल्या लागली होती थोडी झोप.
तब्येत नाही वाटते बरी नाही?
हो बापा तब्येत नाही आहे चांगली, खराब वाटत आहे थोडं, तब्येत खराब आहे. आता मोसम बी आहे ना तसा, तब्येत खराब वाटत होती थोडी.
हं, म्हणून तर म्हटलं घरात काऊन एवढी शांती आहे.
रोहिणी, ओ रोहिणी काय बुवा आले, ये लवकर. अरे भाऊजी आले. काय भाऊजी हां एवढा उशीर लागे? असं असते का बा, असं असते का? येतो येतो म्हणत होते आणि मग काही आले नाही. चांगला आहे का बापा असा लबाडपणा? हां चांगला आहे का? पहिले म्हणे येतो येतो म्हणे, मी तयारी गियारी केली लगे काल आणि काही याचा काही पत्ता नाही. हां
अरे हो हो हो, मला वाटलंच, हां मला वाटलंच तुम्हाला बोलशील म्हणून.
हो बापा बोलू नाही तर काय करू? हां तुम्ही ना कसं केलं, पहिले म्हणे येऊ राहिलं म्हणे येऊ राहिलं म्हणे, हां मग म्हणे की नाही येऊ राहिलं नाही येऊ राहिलं, मी तयारी गियारी करून ठेवली होती लगे. मला तर लय राग आला तुमचा, लय राग आला.
अरे हो बा, राग आला मायावाला, बरोबर आहे तुझ्याला, यायलाच पाहिजे राग. हां पहिले मी म्हटलं येतो मग येत नाही तर. अं, हे घे त्यासाठी पाय आणलं मी ना.
बापा काय आणलं माझ्यासाठी?
हे जिलेबी आणली त्यासाठी, जिलेबी पसंत आहे ना तुला?
जिलेबी आणली तुम्ही ना, तुम्हाला बाईनं सांगितलं अशी नाही ना की रोहिणीला राग आलेला आहे, रोहिणी तुम्हाला लय बोलन, हां तर तिच्यासाठी जिलेबी घेऊन जा आहे ना, बाईनं सांगितलं ना? खरं सांगा, खरं सांगा.
नाही नाही, अं, सोनून नाही सांगितलं मला, मनानच घेऊन आलो मी. मला माहिती आहे तुला आवडते म्हणून.
तुम्ही तुम्हाला बाईनं सांगितलं, माहीत आहे मला, माहीत आहे, खोटे नका बोलू.
अरे हो, अं, सोनूनच सांगितलं. हे घे जिलेबी घे आणि लवकर बॅग घेऊन ये, चल आपल्याला लवकर निघायचं आहे.
काऊन बाप्पा दादा, हां जेवण नाही करून जात का? स्वयंपाक बनलेला आहे ना, जेवण करून घ्या ना. वाळू आणू का तुमच्यासाठी? जेवण करून घ्या ना.
नाही नाही, तसं सोनून घरी स्वयंपाक बनवलेला आहे. मी नाश्ता वगैरे करून निघालो होतो घरून. हां काय अर्धा एक तासात घरी पोचतो आम्ही. नाही नाही, जेवण राहू दे. हां जेवण नाही करत मी.
नाही ना भाऊ, स्वयंपाक बनवलेला आहे ना.
नाही नाही बाई, अजून वेळ होऊन जाईल. आता चांगला उगाड आहे, पाणी गिनी आलं तर काही सांगता नाही येत, म्हणून म्हटलं आम्ही निघतो लवकर. अं, रोहिणी बॅग वगैरे भरेल आहे ना, चल बॅग घेऊन ये, चल आपल्याला निघायचं आहे.
काय दादा तुमच्यासाठी स्वयंपाक बनवला आणि जेवत ना म्हणता?
नाही बाई, नंतर कधी आलो ना मग जेवण करीन, आता नाही, आता काही येत होईल.
काऊन बुवा जेवण काऊन नाही करत म्हणता?
नाही ना मामीजी, उशीर होते मग झाले, उशीर होईल ना.
काय बाप्पा स्वयंपाक तयार आहे, काय जेवायला काय टाईम लागते? पाचच तर जेवण होते. आले का राहुल दादा? हो ताई आले. ताईला म्हटलं जेवण करा म्हटलं दादाला, तर दादा म्हणते जेवण नाही करत म्हणते. स्वयंपाक तयार आहे म्हणून पप्पा स्वयंपाक केला ना? मी तर म्हटलं बाप्पा नाही म्हणून तुम्ही म्हणून पा. काऊन भाऊ जेवण काऊन नाही करत म्हणते? स्वयंपाक केला ना आम्ही ना.
बाई उशीर होईल ना आम्हाला मग. हां उशीर होऊन जायला म्हणून म्हटलं.
काय बाप्पा जेवायला टाईमच का लागते? दोन दोन घास खाऊन घ्या आता म्हटलं तर जेवायला कोणता टाईम लागते? स्वयंपाक तयार आहे, तुम्ही हातपाय तोंड धुवा, आम्ही ताटं वाढतो. हो बा, विशाखा बरोबर म्हणत आहे, जेवायला कोणता टाईम लागते? हां हातपाय तोंड धुवा, दोन दोन घास खाऊन घ्या. कसं जेवणाची नाट मोठी बुरी असते म्हटलं. हां जेवण करून घ्या. हो बाप्पू जेवण करून घ्या ना, कोणता टाईम लागते जेवायला?
हां बरं बाई, जास्त नको आणसान ताटात वाढून, थोडंसं कसं आणसान.
हं, बरं भाऊ ठीक आहे. चला नंदी दादाला ताट वाढू. माय काय हो माय खायचं? हां माय काय माझ्यासाठी बी आणसान वाढून. हो आता बनवली ना तुमच्यासाठी बिना तिखट मिठाची मस्त खमंग खिचडी बनवली. हां बिना तिखट मिठाची खमंग खिचडी. हो आता जगदीश भाऊजी मला सांगून गेले की तुम्हाला तशीच खिचडी बनवायची आहे तुमच्यासाठी आणि मामीसाठी. हां तुमच्यासाठी दुसरं काही बनवायचं नाही आहे, तुम्हाला तेच खा लागेल आता तब्येत चांगली होईपर्यंत. नाही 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 काही देता का हो माय बी खाले? काही देता का? ठीक आहे, तुम्हाला खायचं नसेल तर करतो मग मी जगदीश भाऊजीला फोन करतो. नको करू माय फोन, नको करू त्याला. आण माय बी दोन दोन घास खाऊन घेतो. बरं तुमच्यासाठी बी आणतो मग खिचडी. आण माय बी आण. आनंदी मामीला दिली ती खिचडी? दिली होती बापा, काही नाकडोळ मोडत होत्या, काही खाल नव्हत्या पायात. हां मी म्हटलं दुसरं काही भेटणारच नाही, हाय तर हे आहे, दुसरं काही नाही भेटेन तुम्हाला खाले. खायचं असेल तर खा, नाही तर मग उपाशी राहायचा. <laughs> मग खाऊ राहिली होती कशी बस तोंड करून. भजे खायचा किती चटका आहे म्हणा, घ्या ना म्हणा आता. भाऊजी तुम्ही हातपाय तोंड धुवा, हां आणि दोन दोन घास खाऊन घेऊ आपण आणि मग निघू.
हां बरं बरं ठीक आहे. आणि लवकर लवकर आटोपा, जास्त टाईम नको लावू.
हो भाऊजी. आता मी काय म्हणतो, जेवण करून घ्या ना, झाला ना तुमचा जेवणाचा टाईम. मग तुम्हाला तुमची बीपीची गोळी बी घ्यायला लागते ना. आणू काय बंगाईतच जेवण करता का? आणू का इथंच वाढून तुमचं ताट? बाई सोनू मला जेवायला तर नंतर आणशील तू, पहिले हे सांग मला, तू या तोंड काऊन एवढं उतरायला, काय झालं तुला, काऊन एवढी नाराज आहे तू, काय झालं? काय सांगू आता त्याले की मला शांता मामीचा फोन आला होता आणि शांता मामीनं राहुलजीसोबत डबल चंद्रिकाले पाहिलं. काय सांगू मी?
आता आत्याला सांगेन तर आत्याचा बी पी डबल लो होईल. पहिलेच आत्याला बी पीची शिकायत आहे. काय सांगू आत्याला, काही समजत नाही मला. आणि शांता मामीने बी क्लिअर नाही सांगितलं ना, ते चंद्रिका होती का दुसरी होती का कोणी दुसरेच होते, हं, त्याने बी काही क्लिअर क्लिअर नाही सांगितलं. त्याला काही माहीत नाही म्हणते गोष्ट क्लिअर. मला तर अनाज गोड नाही लागू राहिलं, भूक नाही लागू राहिली मला तर आता. आता काय सांगू मी आत्याला? बाई सोनू, काय झालं, काय विचार करू राहिली? आत्या काही विचार नाही करू राहिली मी, काही नाही झालं, तुम्ही जेवण करून घ्या. बाई सोनू, हां जास्त टेन्शन नको घेऊ बाई, तू जास्त टेन्शन नको घेऊ. सोनू, मला थोडाफार अंदाज आहे तुला काय झालं, काहून नाराज आहे तू, अंदाज आहे मला. सोनू, माझी गोष्ट तू एक ध्यानात ठेव बाई हमेशा. हां, माणसानं कसं मनानं सफा राहिले पाहिजे, कोणाचं काही खराब नाही करायला पाहिजे, कोणाच्या बाबतीत काही खराब सोचायला नाही पाहिजे. हां, आपले जे कर्म आहे ते चांगले करायला पाहिजे. हां, चांगले कर्म करायला पाहिजे माणसानं, पण एवढं बी गरीब नाही राहिले पाहिजे हां की लोक फायदा उचलतील. पहिले तू पाहिजे होती पण अलग पाहिजे होती, आता तू सुधारली तर तू जास्तच सुधारली. हां, जास्तच गरीब झाली तू. माणसाने एवढं बी गरीब नाही राहिले पाहिजे. हां, आपल्यासाठी आवाज उचलायची माणसामध्ये हिंमत पाहिजे. आता हे असं चुपचुप राहून नाराज होऊन काही चालणार नाही. हां, तुला काही ना काही ठोस कदम उचलाच लागेल, उचलाच लागेल तुला. माया तू पोरीसारखी आहे, मायासाठी तू तर पोरीपेक्षा बडकर आहे बाई ना. हां, पोरीपेक्षा बडकर आहे. देवानं मला पोरगी नाही दिली पण तू या स्वरूपात नाही. हां, मला एक पोरगी दिली देवानं आणि तू मा पोरीसारखी आहे, मी तुला कधीच खराब चाहीन नाही. <laughs> आत्या बाई सोनू, रडू नको बाई, रडू नको, बिलकुल रडायचं नाही. हां हां बिलकुल नाही रडायचं, कमजोर लोक रडत असतात. हां, तू कमजोर आहेस का? कमजोर नाही आहेस तू, तुला पक्की बाई आहेस, माहीत आहे मला. हां माहीत आहे, पण तू आता कमजोर पडू राहिली, कमजोर नको पडू. आपल्या हक्कासाठी रडणं शिक आता तू. हां, आपल्या हक्कासाठी कोणासंग भांडण बी करावं लागलं ना तर करायचं माणसानं. चुपचुप राहून कमजोर राहून घरातल्या घरात रडून काही चालणार नाही आता. तुझ्या हक्कासाठी तुला लढा लागेल, मग काही बी हो, काही करा लागो, आपल्या हक्कासाठी काही केलं माणसानं तर चालते. म्हणून तू कमजोर नको पडू, पक्की हो तू, पक्की हो, अंदरून मनातून पक्की हो. आजकाल रडून पडून काही चालत नाही, आपल्या हक्कासाठी लढा लागते म्हटलं. हां, लढा लागते आपल्या हक्कासाठी, छिनून घ्या लागते आपला हक्क आपल्याला. कोणा जर आपला हक्क छिनून घेतला तर त्याच्यापासून आपला हक्क छिनून घ्यायची बाईमध्ये हिंमत पाहिजे म्हटलं. इथं काय आहे, हिंमतची किंमत आहे म्हटलं, हिंमतची किंमत असते, माहित आहे ना तुला? हो त्या हो. म्हणून रडू नको, बिलकुल रडू नको, आणि कमजोर तर बिलकुल पडू नको. मी याव तुझ्या पाठीशी. हां, काही झालं तर मी याव म्हटलं. तुझी परेशानी काय आहे हे मला माहीत आहे, ठाऊक आहे मला, असं नको समजू की मला काही माहीत नाही, मला सर माहीत आहे, सर माहीत आहे मला. तुला काय वाटते सोनू, आम्ही ना काय चष्मा लावला आहे, याच्या मागून मला काही दिसत नाही, सरं दिसते मला, सरं दिसते मला, सरं दिसते. तुला काही दिसत नाही का? दिसत नाही का तुला काही? आता दिसते मला, पण मला असं भेव लागते, असं वाटते की डबल मग संसार नाही तुटून जा असं वाटते मला. इथंच तर कमजोर पडू राहिली तू, इथंच कमजोर पडू राहिली. तुला म्हटलं ना आजकाल आपला हक्क मागण्याने भेटत नसते, जर आपला हक्क कोणा घेतला तर छिनून घ्या लागते म्हटलं, छिनून. त्याच्यासाठी तुला पक्का व्हा लागन, व्हा लागन तुला पक्का. पहिले जशी होती तू, मी म्हणतो तशीच बनून जाय आता, तशीच बनून जाय. पण पहिले असं होतं तू सराईसाठी खराब होती, पण आता खराब व्यक्तीसाठी खराब बन, चांगल्या व्यक्तीसाठी चांगली बन. जो आपल्या संग खराब करेन त्याच्या संग खराब, जो चांगला राहील त्याच्या संग चांगला, चांगल्या व्यक्ती संग चांगला आणि खराब व्यक्ती संग खराब, असं राहिले पाहिजे, पक्क राहिले पाहिजे माणसानं. हां, आणि सीधा सीधा बोलायला पाहिजे. आता चुपचुप राहून काही फायदा नाही आता, काही फायदा नाही. पण आता बाई तुला मी लय समजून सांगितलं, हां लय सांगितलं तुला समजून, आता समजणं नाही समजणं तू यावर सोडतो मी, तू यावर सोडतो सर, तू या संसार आहे, तू या नवरा आहे, तू या घर आहे, तू या दार आहे, तू पाय, माझ्या काम आहे तुला समजून सांगणं. हां माझ्या काम आहे.
आता आमचं काय राहिलं माय, आमचं काय राहिलं आता? काही नाही राहिलं. फक्त या बंगेतनी बसून पाहू शकतो बापा, कुठं काय चालू आहे, कसं चालू आहे, काय करू राहिले, बस एवढंच राहिलं आता आमचं. आमचं काय राहिलं? हां, काही नाही राहिलं आता, सगळं झालं आमचं. पुरी जिंदगी पाहिली आम्ही ना आमची. तुला काय पाहिलं? पुरी जिंदगी त्या समोर आहे तुझी पडलेली. हां, आणि आताच तू अशी हार मानशील तर काय होईन तुया, काय होईन तुया? कितीक दिवस साथ देईन मी, कितीक दिवस साथ देईन? जोपर्यंत माणूस स्वतःची मन- मदत करत नाही तोपर्यंत माणसाची कोणी मदत नाही करू शकत. हे गोष्ट हमेशा तू ध्यानात ठेवशील. आम्ही तुला साथ देऊ शकतो, पण असली कदम तुला उचला लागत, तुलाच उचला लागत. सोनू, आता तरी तुझे डोळे उघड तू आणि आपला संसार जो बिखरत आहे त्याला सावळून घे, डबल डबल सावळून घे. हो आता हो, मला काही ना काही करावं लागेल आता, मला असंच वाटते. नाही तेच म्हणू राहिली मग मी तुला बोलायचा प्रयत्न काय करू राहिली मी, तोच करू राहिली. म्हणूनच तर माझ्या बहिणीला बोलवलं ना मी ना, माझ्या बहिणीला बोलवलं. हे चांगलं काम केलं, तुझ्या बहिणीला बोलवू राहिली तू, हे चांगलं काम केलं. हां, ते पोट्टी त्यापेक्षा हुशार आहे थोडी. बाई सोनूबाई, माय बाई आली का रोहिणी? किती वेळची वाट पाहू राहिली ती हो बाई. सोनू तू आली, आली का माय तू? हो आत्या आली ना. कशा आहे तुम्ही? नमस्कार करतो आत्या. सुखाची राय बाई, सुखाची राय. तुले जिंदगीत सुखच सुख भेटो माय बाई, सुखच सुख भेटो. आत्या बाई कुठे? अ बाई कृष्णा आताच आला शाळेतून. हां, त्याचे कपडे गिपडे बदलून देऊ राहिली. येतच असेल ते, येत असेल. सोनू, अ सोनू, काय कोण आला? रोहिणी आली, रोहिणी ये लवकर. आता माय बाई रोहिणी आली का? हा आली आता, आली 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 पप्पा, माय बहीण आली.
आई मावशी आली, मावशी आली. मी चाललो मावशीला भेटायला, चाललो मावशीला भेटायला.
कृष्णा धावू नको, धावू नको, पडशील बाप्पा खाली पडशील, घसरशील बरं. आरामान धाव, आरामान धाव.
हो आई हो. मावशी, मावशी आली का तू? आली का?
हो आली कृष्णा, तुला आठवण येत होती ना मला म्हणून आली. माय रोहिणी बरंच झालं आली हो तू. तू किती वाट पाहत होती बना मी. रोहिणी तुझी बहीण तू सकाळपासून वाट पाहू राहिली बाई, सकाळपासून वाट पाहू राहिली म्हटलं. हो ना, ते जेवण खाऊन करण्यात थोडासा उशीर असून गेला हो बाई आले. म्हटलं होतं मी नाही घरी स्वयंपाक बनवू राहिली म्हणून मी, पण घरी बहिणीने स्वयंपाक बनवला होता ना. हां, मग आग्रह केला तर मग दोन तीन घास खाल्ले मग अं, भाऊजीनं, म्हणून यायला उशीर झाला. हं, बरं बरं, अं, हात पाय तोंड धुवा तुम्ही. हां, मी पाणी आणतो तुमच्यासाठी. हो हो बाई हो.
हे घे बॅग. हां, आता जेवण नाही करत मी, आम्ही जेवण करून आलो तिकडूनच. मी चाललो वावरात नाही, पाहतो वावरात नाही जाऊ.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
रोहिणी हां कर आराम, येतो मी वावरातून.
हो भाऊजी हो. बाई रोहिणी, हां बरं झालं आली हो माय तू, बरं झालं आली. ती बहीण एकटी पडली होती बना ताबिना, म्हणूनच तर आली आता मी. हां, माझी बहीण एकटी पडली होती म्हणूनच तर आली. तुझी बहीण लय टेन्शन घेते माय, लय टेन्शन घेते. बाई आता तू टेन्शन नको घेऊ, मी आली ना, मी सर्व सांभाळून घेतो, टेन्शन नको घेऊ तू आता. हो रोहिणी हो. खरं बहिणी बहिणीचा प्रेमच अलग असते बापा, याले म्हणतात बहिणी.